नमस्कार मंडळी, मी Priyanka Patil, TechTadka चोवीस बाय सातवर तुमचं स्वागत आहे. आज आपल्याकडे Spotify कडून एक जबरदस्त अपडेट आहे. एक फीचर ज्याची बरीच वाट बघितली जात होती, ते आता अजून जास्त देशांमध्ये उपलब्ध झालंय. म्हणजे विचार करा, Spotify ने Managed Accounts नावाचं फीचर आणलंय, जे खास पालकांसाठी आहे. बघा काय आहे. तर Spotify प्रीमियम फॅमिली प्लॅनच्या सदस्यांसाठी तुम्ही आता तुमच्या तेरा वर्षांखालील मुलांसाठी एक सेपरेट म्युझिक अकाउंट तयार करू शकता. म्हणजे मुलांचं ऐकणं वेगळं, तुमचं ऐकणं वेगळं. किती भारी नाही का? नाही का? सर्वात मस्त गोष्ट काय माहितीये? मुलांच्या आवडीची गाणी तुमच्या मुख्य अकाउंटवर परिणाम करणार नाहीत. तुमचा अल्गॉरिधम आहे तसाच राहील आणि तुमच्या वार्षिक Spotify रॅप्टमध्ये पण विचित्र गाणी दिसणार नाहीत. मुलांबरोबरच ते स्वतःची गाणी फेवरेट्समध्ये ॲड करू शकतात, प्लेलिस्ट्स बनवू शकतात आणि त्यांना स्वतःच्या पर्सनलाइज्ड रेकमेंडेशन्स पण मिळतील. पण इथे खरी मजा आहे पालकांसाठी. पालकांना कंट्रोल करू शकता की मुलांना काय ऐकायचं आहे आणि काय नाही. एक्सप्लिसिट कंटेंट असलेले गाणी, व्हिडिओज किंवा कॅनव्हास व्हिडिओज सगळं ब्लॉक करता येतं. एखादा विशिष्ट आर्टिस्ट किंवा गाणं आवडत नाहीये, तरीही ते ब्लॉक करता येईल. इंटरॅक्टिव्हिटी फीचर्स पण लिमिटेड आहेत, म्हणजे मेसेजेससारखे एज गेटेड फीचर्स मुलांना मिळणार नाहीत. एकंदरीत Spotify किड्स ॲपपेक्षा हे जास्त पर्सनलाइज्ड कंट्रोल देणार आहे असं समजा की. रॉकेट! हे नवीन फीचर आता U S, U K, Canada, Australia, Germany, France आणि नेदरलँड्समध्ये रोल आउट झालंय. आधीच New Zealand, Sweden, Denmark, Spain, Italy, Portugal, Brazil, Mexico, Argentina आणि कोलंबियामध्ये ते उपलब्ध होतं. मोठ्या टेक कंपन्या सध्या पालकांना मुलांच्या ऑनलाईन ॲक्टिव्हिटीजवर कंट्रोल मिळावा यासाठी प्रयत्न करत आहेत आणि Spotify याच दिशेने एक मोठं पाऊल उचललंय. वाव! तर तुमच्या प्रीमियम फॅमिली प्लॅनवर असाल तर लगेच Spotify ॲपमध्ये जाऊन अकाउंट पेजेसमध्ये ॲड अ मेंबर आणि मग "Add a listener aged under thirteen" हा ऑप्शन निवडा आणि सुरुवात करा. मी Priyanka Patil, TechTadka चोवीस बाय सातवर फक्त तुमच्यासाठी. धन्यवाद. नमस्कार.